नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, श्रेष्ठ दान. प्रणव लंडनहून फोनवर आपल्या आईशी कितीतरी वेळ संपर्क करण्याचा प्रयत्न करत होता. काही केला त्याचा फोन लागत नव्हता. प्रणव आणि त्याचे बाबा मोठ्या ब्रिटिश कंपनीमध्ये काम करत होते. कलकत्त्याला मुख्य कार्यालय असून प्रणवचे बाबा आशुतोष चॅटर्जी कंपनीच्या कामानिमित्त सतत मुंबई, दिल्ली, चेन्नई असा प्रवास करत. प्रणवला पहिल्यांदाच कंपनीने लंडनला पाठवले होते. आठवड्याची मीटिंग करून तो पुढच्या रविवारी परत येणार होता. प्रणव आणि त्याचे बाबा आशुतोष यांचे असे बाहेर जाणे देवकीला माहीत होते. महिन्यातून 3 आठवडे तरी दोघेजण कंपनीच्या कामानिमित्त इकडे तिकडे जात असत. देवकी स्वतः बँकेमध्ये मॅनेजर म्हणून काम करत होती. प्रणवच्या पाठीवर झालेल्या रिया आणि रीमा या दोन जुळ्या मुलींबरोबर देवकी बराच काळ कलकत्त्याला एकटीच असायची. रिया आणि रीमा 12वीच्या परीक्षेची तयारी करत होत्या. कॉलेज, क्लासेस यामध्ये दोघीजणी गुंग असायच्या. सोमवारी रात्री आशुतोषने प्रणवबरोबर मुंबईची फ्लाईट पकडली. दोघे एकत्रच मुंबईपर्यंत जाऊन मीटिंग अटेंड करून प्रणव पुढे लंडनला जाणार होता. त्याचे 10 दिवसानंतर कलकत्त्याचे तिकीट होते. बुधवारी संध्याकाळी आशुतोषच्या सेक्रेटरीचा देवकीला फोन आला. मीटिंग चालू असताना अचानक आशुतोष बेशुद्ध झाल्यामुळे खाली कोसळला होता. कंपनीच्या डॉक्टरने ताबडतोब आशुतोषला सुप्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. बुधवारी उशिरा कंपनीकडून देवकीला मुंबईचे तिकीट पाठवण्यात आले. देवकीने घाईघाईने घरी येऊन रिया आणि रीमाला घरी बोलावून घेतले. त्या दोघींना कल्पना देऊन शेजारच्या काकांना सांगून जुजबी सामान घेऊन देवकी मुंबईला रवाना झाली. आशुतोष बेशुद्ध पडला म्हणजे कदाचित रक्तदाब वाढला असेल, जेवण नीट झाले नसेल किंवा कंपनीच्या अकाउंटमधला काही घोटाळा त्याला नजरेला आला असेल, देवकीला वाटले. पहाटे सांताक्रूजला उतरल्यानंतर देवकीने तडक हॉस्पिटल गाठले. कंपनीचे काही वरिष्ठ लोक हॉस्पिटलच्या लाउंजमध्ये देवकीची वाट बघत होते. आधी त्यांनी देवकीला चहा आणि नाश्ता दिला आणि मग ते सगळेजण डॉक्टरांना भेटण्यास गेले. सुप्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर दलाल आणि त्यांचा असिस्टंट आशुतोषवर देखरेख ठेवून होते. देवकीच्या खांद्यावर हात ठेवून डॉक्टर दलाल म्हणाले, आशुतोष कोमामध्ये गेला आहे. तिच्या पायाखालची जमीनच सरकली. मटकन खाली बसली. आधाराला खुर्ची पकडली जी तिच्यासकट खाली पडली. 2च दिवसांपूर्वी आशुतोष आणि प्रणव मुंबई मीटिंगसाठी निघाले होते. मीटिंग संपल्यानंतर प्रणवला लंडनच्या फ्लाईटमध्ये आशुतोषनेच तर बसवले होते आणि तोच आज हॉस्पिटलमध्ये. बाकीच्या अधिकाऱ्याने आणि नर्सने देवकीला सांभाळले. तिला बेडवर झोपवून रिलॅक्स होण्याचे इंजेक्शन दिले. अनपेक्षित आलेल्या संकटाने देवकी गांगरून गेली. अचानक असं कोणी कोमामध्ये जाते?
धडधाकट असलेला माणूस, मोठमोठे निर्णय घेणारा अधिकारी, महिन्यातले 15 ते 18 दिवस भारत आणि विदेशामध्ये कंपनीच्या कामासाठी जाणारा अतिशय सक्षम असा अधिकारी अचानक कोमामध्ये जावा? देवकीच्या डोक्यामध्ये वावटळं उठली. आता पुढे काय? आशुतोषच्या बरोबरीच्या अधिकाऱ्याला देवकीने प्रश्न विचारला. वेदांत म्हणाला, हे मुंबईतील सुप्रसिद्ध हॉस्पिटल आहे. आशुतोषवर योग्य उपचार इथेच होतील. कितीही दिवस लागले तरी चालतील. कंपनी खर्चाचा भार उचलेल. खरं म्हणजे ही एक तर क्रिमिनल केस होती. आशुतोष कंपनीची मीटिंग घेत होता. कुठेतरी गडबड झाली असावी. बेशुद्ध पडणे ठीक आहे, पण असा निर्जीव अवस्थेत किती दिवस राहणार असा? देवकीने मुलींना काहीच सांगितले नाही. त्या एकट्याच होत्या. घाबरून गेल्या असत्या. आज चौथा दिवस होता. तिथल्या बेड एरियामध्ये देवकी राहत होती. तिला स्वतःला डायबिटीस असल्यामुळे रोज औषधं, इंजेक्शन घ्यावेच लागत होते. एखादा रुग्ण जेव्हा ICUमध्ये असतो तेव्हा त्याच्या नातेवाईकांना एका हॉलमध्ये एक बेड, तो देखील फक्त रात्रीसाठी दिला जायचा. हॉलच्या शेजारी बाथरूमची व्यवस्था असायची आणि खाण्याची व्यवस्था कॅन्टीनमध्ये. रुग्णाच्या नातेवाईकांनी आपले सामान लॉकरमध्ये ठेवायचे आणि दिवसभर इकडे तिकडे बसायचे, अशीच प्रथा असायची. हॉस्पिटलचं पण बरोबरच आहे. रुग्णांकडे बघणार का रुग्णांच्या नातेवाईकांकडे? नातेवाईकांचे लांब चेहरे, डोक्यात चालणारे पैशाचे हिशोब, अन्नाकडे न बघता फक्त घशात घास ढकलणारे नातेवाईक, सुकलेले अश्रू भरल्या डोळ्यांचे आईवडील, बावरलेली मुले. हॉस्पिटलचे वातावरण असेच तर असणार. आशुतोष ICUमध्ये असल्यामुळे दिवसातून 3 किंवा 4 वेळेलाच फक्त देवकीला त्याच्याजवळ जाता येत होते. नर्स येता जाता देवकीला धीर देत होत्या. बरे झालेल्या रुग्णांचे नंबर देत होत्या. डॉक्टरांवरचा विश्वास वाढवत होत्या. आशुतोषला हाका मारायला सांगत होत्या. नुसतं बसून त्यांच्याशी बोलायला सांगत होत्या. त्यांच्या मते कोण जाणे कधीतरी मेंदूमधल्या नाड्या एकमेकांशी जुळतील आणि आशुतोष डोळे उघडेल. त्याची अशी अवस्था बघून देवकीला कायम भडभडून येत होते. बहुतेक कंपनीने प्रणवला कळवले असावे. त्याचा देवकीला फोन आला. मा, मी परत येतो. मुंबईलाच येईन. आपण दोघे मिळून बाबांना कलकत्त्याला घेऊन जाऊ. माझं मीटिंगमध्ये लक्ष लागत नाही. देवकी, तुझे बाबा कोमामध्ये आहेत. तू मीटिंग सोडून येऊ नकोस. काम नीट कर. काम झाल्यावरतीच मुंबईला ये. तोपर्यंत डॉक्टर दलाल काहीतरी सुचवतील. त्यांच्या सल्ल्यानुसार आपण पुढे जाऊ. बाबा कसे आहेत? मा, तू परत केव्हा येणार? बाबांना काय झाले? आम्ही दोघी तिकडे येऊ का? घरी फार भीती वाटते ग. स्वतःचे अश्रू सावरून देवकी मुलींना आणि प्रणवला धीर देत होती. रोज रात्री एखाद्या बेघर असल्याप्रमाणे त्या हॉलमध्ये बरोबर एका कोपऱ्यामध्ये कसं तरी झोपायचं. डायबिटीस असल्यामुळे खाणं तर कंपल्सरी होतं. घशाखाली अन्न जात नसलं तरी.
तरी पण मुलांच्यासाठी उभं राहायचं होतं. आशुतोष जरी कोमामध्ये असला तरी तो जिवंत होता. त्यामुळे आशा होती की कधीही तो डोळे उघडून बघेल आणि देवकीला, मुलांना हाक मारेल. घशात खुपसलेले व्हेंटिलेटर, हातात खुपसलेल्या सलाईनच्या सुया आणि हाताला लागणारा गरम स्पर्श फक्त जिवंतपणाचं लक्षण होतं. रात्री झोपताना देवकीच्या मनात परत परत प्रश्न येत होते की आशुतोष फक्त कोमामध्ये आहे की ब्रेनडेड आहे. कोमामध्ये रुग्णांची परत शुद्धीवर येण्याची संख्या फक्त 1% होती आणि ब्रेन डेड तर फक्त लाईफ सपोर्टवर जगणारी. हॉस्पिटल देखील काही दिवसानंतर पेशंट्सना ठेवत नव्हते. हॉस्पिटलमध्ये ठेवून का उपयोग त्यांचा, असे म्हणायचे. चौथ्या दिवशी रात्री देवकी हॉलमध्ये झोपण्यासाठी आली. झोप तर काही येत नव्हती, पण तिचा नुकताच डोळा लागला आणि हुमसून हुमसून रडण्याच्या आवाजाने तिला खाडकन जाग आली. शेजारच्या बेडवरची स्त्री फोनवर बोलत होती आणि खूप रडत होती. तिच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता. पोटातून आरपार लोखंडी सळई घुसली होती. IITचा मुलगा लिव्हरमध्ये सळई घुसल्यामुळे जीवन मरणाच्या दारात उभा होता. कोणी जर स्वतःचं लिव्हर त्याला दान केलं तर त्याची जगण्याची काहीतरी शक्यता होती. हुशार अनिरुद्ध स्वतःच्या हिमतीवर जीवापाड मेहनतीने IITमध्ये इंजिनिअरिंग करणारा, एका उज्ज्वल भविष्याची स्वप्न बघणारा मुलगा रोड ॲक्सिडेंटमध्ये जखमी होऊन याच हॉस्पिटलमध्ये आला होता.
अनिरुद्धच्या आईचे रडणे ऐकून बऱ्याच स्त्रिया जाग्या झाल्या. 30 वर्षाच्या मिलिंदच्या आईला किडनी डोनरची प्रतीक्षा होती. दोन्ही किडन्या निकामी झाल्या होत्या. वेळ फार कमी होता. 2-3 दिवसात मिळाल्या तर मिलिंद जगण्याची काही आशा होती. 28 वर्षांचा श्री हृदयाच्या झडपा बिघडल्यामुळे हॉस्पिटलमध्ये कोणी हार्ट डोनर मिळतो का हे बघण्यासाठी ॲडमिट झाला होता. जन्मजातच श्रीच्या हृदयामध्ये झडपा निकामी होत्या. तरी पण हुशार श्री आपल्या मेहनतीच्या जोरावर CAची परीक्षा उत्तीर्ण झाला होता. जगण्याची उमेद होती, पण हृदयाची साथ नव्हती. निशाची आई पण निशासाठी कोणी कातडी दान करेल का याची वाट बघत होती. विचित्र प्रियकराने निशावरती ॲसिडचा हल्ला केला होता. जे जे स्कूलमध्ये शिकणारी निशा एक उत्तम चित्रकार म्हणून नावारूपाला येत होती. इंटेरियर डिझाईनमध्ये काहीतरी नवीन निर्माण करण्याची तिची फार इच्छा होती आणि तसे तिचे प्रयत्न होते. जुजबी ओळखीवर झालेल्या मैत्रीमुळे ती आज या हॉस्पिटलच्या ICUमध्ये भाजलेल्या अवस्थेत पडली होती. शेवटी डोनर म्हणजे तरी कोण? माणूसच ना, ज्याच्या मरणाची सगळेजण जणू काही वाटच बघत होते. मरणाच्या दारात असलेल्या माणसाची. त्याचे नातेवाईक प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्याला परत ओढण्याची व्यवस्था करत होते. तर ज्यांचे काही अवयव निकामी झाले आहेत असे लोक एखाद्या उदार ब्रेन डेड माणसाची वाट बघत होते.
झोपण्यासाठी दिलेला हॉल म्हणजे वेदनामय नातेवाईकांचा जणू काही एक मेळावा होता. रात्रीच्या अंधारात आपल्या अश्रूंना वाट देत प्रत्येकजण आपल्या हृदयातील वेदना बोलून दाखवत होता. पाचव्या दिवशी आशुतोषला बघून आल्यावर देवकी खालच्या बागेमध्ये विनाकारणच हिंडत होती. तिचा डोक्याचा नुसता भुगा झाला होता. पुढे काय करायचं? केव्हा येणार आशुतोष शुद्धीवर? जवळच्या बेंचवरती बसून देवकी मुलींना निरोप पाठवत होती. तेवढ्यात श्रीची आई तिच्याजवळ आली. श्रीची आई आणि इतर काही जणे सिद्धिविनायक, महालक्ष्मी आणि माउंट मेरीला नवस करायला जात होत्या. 2 तासात परत येऊ म्हणाल्या. देवकी यांच्याबरोबर निघाली. आता देवच फक्त आशुतोषला तारणार होता. पुरुषभर उंचीच्या मंद उजेडाच्या समस्यांमध्ये महालक्ष्मीचे चेहरे तिला तिच्या कालीमासारखे वाटले. बंगालची कालीमा जणू तिच्याकडे बघून मंद हसत होती. महालक्ष्मीच्या दर्शनामुळे देवकीला खूप बरे वाटले. त्यानंतर सगळ्या जणी श्री सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेल्या. शांतपणे कोपऱ्यामध्ये उभा राहून बराच वेळ डोळे मिटून देवकी देवाला साकडे घालत होती. काहीतरी मार्ग दाखव. मिटलेल्या अश्रू भरल्या डोळ्याने गणपतीला साकडं घालत होती. देवा, अशी त्रिशंकू अवस्था नको, काहीतरी मार्ग दाखव. माउंट मेरीला गेल्यानंतर मेंदूच्या आकाराची मेणबत्ती जेव्हा तिने पेटवली तेव्हा बाकीच्या स्त्रिया चमकून तिच्याकडे बघायला लागल्या. कारण आत्तापर्यंत तिने तिचे हॉस्पिटलमध्ये येण्याचे कारण काही सांगितलेच नव्हते. तोंडातून शब्दही न काढता सगळ्या जणी हॉस्पिटलमध्ये परत आल्या. आपल्या आपल्या रुग्णांना भेटून झोपण्याच्या हॉलमध्ये आल्या. झोप तरी काही येत नव्हती म्हणून देवकी परत लाऊंजमध्ये येऊन बसली. सहजच म्हणून तिने आशुतोषची फाईल उघडली आणि परत बंद केली. लाऊंज पूर्ण माणसाने भरले होते. एक गृहस्थ ती बसली होती त्याच सोफ्यावरती येऊन बसले. उतरलेला चेहरा, चेहऱ्यावरचं काळजीचे जाळे काही लपत नव्हते. त्यांच्या पलीकडे बसलेली स्त्री आपले डोळ्यातले अश्रू काही केल्या आवरू शकत नव्हती. कोणीही कोणाला समजवण्याच्या स्थितीत नव्हते. नर्सबरोबर ते डॉक्टरांच्या दिशेने चालू लागले. अर्ध्या तासाने दोघेजण परत आले. चेहऱ्यावरती मिश्र भाव आणि प्रचंड अशी काळजी. काय करणार, कोणाला सांगणार? नर्सने त्यांना डोनर मिळवण्यासाठी असलेला फॉर्म भरण्यास दिला. फॉर्म भरत असताना देवकीच्या लक्षात आले की त्यांच्या तरुण मुलाला लॅबमध्ये काम करताना आपले डोळे गमवावे लागले आहेत. कोणी डोळे देईल का? त्याच्यासाठी ते फॉर्म भरत होते. परत परत तेच. काही जण आपल्या प्रियजनांना काहीही करून वाचवण्याच्या तयारीत होते. डोनर मिळवणे सोपे नसते. डोनरचे सगळे अवयव उत्तम प्रतीचे असल्यास आणि रक्तगट जर संयुक्त असेल तरच ते अवयव रुग्णाला देण्यात येतात.
शेवटी काहीही झालं तरी माणसाचं शरीर हे माणसाचं शरीर असतं. तिथे मशीनचा काहीही उपयोग नसतो. कितीतरी वेळेला गमतीने देवकी आशुतोषला म्हणायची, तुझा ब्लड ग्रुप म्हणजे काय, युनिव्हर्सल डोनरच. देवकीच्या अंगावरती सरसरून काटा आला. तिने तो विचार एखाद्या पालीसारखा झटकून टाकला. नाही नाही, आशुतोष पूर्ण बरा होईल. आम्ही परत कलकत्त्याला जाऊ, तिने आपल्या मनाला समजावले. अशा निराशेच्या वावटळीमध्ये अडकून देवकी झोपण्यासाठी परत हॉलमध्ये आली. उद्या प्रणव येणार. आपल्याला काहीतरी ठाम निर्णय घेता येईल. परक्या ठिकाणी किती दिवस राहायचं? डॉक्टर दलाल म्हणाले, किती वेळ लागेल काही सांगता येत नाही. मेंदूतली गुंतागुंत कोणाला समजते? कदाचित आत्ता डोळे उघडेल किंवा अजून काही वर्षांनी. ठरल्याप्रमाणे प्रणव हॉस्पिटलमध्ये पोहोचला. त्याच्याबरोबर आशुतोषच्या कंपनीचे वरिष्ठ अधिकारी पण होते. प्रणवला मिठी मारून देवकीने आपले अश्रू मोकळे केले. पुढे काय करायचे? सगळ्यांनाच काहीतरी निर्णय घेण्याचे होते. हलक्या आवाजात ते एकमेकांशी काहीतरी बोलत होते. प्रणव काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता. सगळेजण डॉक्टर दलाल यांच्या केबिनमध्ये गेले. डॉक्टर दलालांकडे त्यांच्यासाठी फार वाईट बातमी होती. डॉक्टर दलाल म्हणाले, आशुतोषच्या मेंदूकडून जिवंत असण्याचे कुठलेही सिग्नल्स येत नव्हते. मेंदूवर केलेल्या सगळ्या चाचण्या एकच उत्तर देत होत्या की आशुतोषचा मेंदू निकामी झाला आहे. I am sorry to say, Mister Ashutosh is brain dead. कंपनीच्या अधिकाऱ्यांना आशुतोष ब्रेन डेड आहे याची पूर्ण कल्पना होती. फक्त देवकी एकटीच असल्यामुळे प्रणव येईपर्यंत वाट बघण्याचे त्यांनी ठरवले होते. प्रणव आणि देवकी यांची जीभ जशी टाळूला चिकटली. म्हणजे तो जिवंत नाही? तेवढ्यात डॉक्टर बन्सल डॉक्टर दलालांच्या केबिनमध्ये आले. त्यांनी खूप समजावून सांगितलं आणि प्रणवच्या हातात अवयवदान करण्यासाठी असलेला फॉर्म ठेवला. प्रणव आणि देवकी यांना काही वेळ देऊन डॉक्टर बन्सल म्हणाले की जरी आशुतोषचा मेंदू निकामी झाला असला तरीही त्याचे बाकीचे अवयव व्यवस्थितरित्या चालू आहेत. तो कधीही शुद्धीवर येणार नाही. त्याच्यामुळे आता त्याचे अवयव जर एखाद्या योग्य व्यक्तीच्या कामास आले तर एका आशुतोषमुळे जवळजवळ 7 ते 8 जणांना नवजीवन मिळेल.
जोपर्यंत लाईफ सपोर्ट सिस्टीम आहे तोपर्यंतच आशुतोषचे शरीर चालू राहील, पण त्याला काहीच अर्थ राहणार नाही. दलालांच्या केबिनमधून देवकी धावतच बाहेर आली. तिचे अश्रू अनावर होत होते. आता जिवंत असलेल्या माणसाच्या अंगातून त्याचे अवयव काढून घ्यायचे? डॉक्टर आहेत का कसाई? मुद्दाम तर मारलं नसेल आशुतोषला?
आपण पुढे कसं जगायचं? अजून लहान आहेत सगळी मुलं. देवकीची अवस्था बघून नर्सने तिला एका रिकाम्या केबिनमध्ये नेले. देवकी अगदी हंबरडा फोडून रडत होती. तिला काहीच सुचत नव्हते. आपल्या आईची अशी अवस्था बघून प्रणवला काही सुचेना. पण आता घरामध्ये मोठा तो होता. काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे होता. प्रणवला मिठी मारून देवकीने आपले मन त्याच्यापाशी मोकळे केले. देवकीला आशुतोषला कलकत्त्याला घेऊन जायचे होते. काही झालं तरी तिथे त्यांचे घर होते. कोणीतरी खंबीर राहायला पाहिजे होते. तो परत डॉक्टर दलाल यांच्या केबिनमध्ये आला आणि त्याने डॉक्टर बन्सलला विचारले, निर्णय किती वेळात करायचा? डॉक्टर बन्सल म्हणाले, जेवढा वेळ घालवाल तेवढा देह निकामी होत जाईल. खूप समजूत घातली डॉक्टर बन्सल यांनी. खूप समजावून सांगितलं. एका आशुतोषमुळे कितीतरी जणांना नवजीवन मिळणार होते. शेवटी देवकी आणि प्रणव यांनी अवयवदानाच्या फॉर्मवर सही केली. सहजच विचारलं, काय काय दान करता येईल? डोळे, हृदय, कातडी, लिव्हर, किडनी, बोन मॅरो, चांगल्या अवस्थेत असले पोट, आतडी, सगळं काही. काही क्षण देवकीला वाटलं, हे सगळे कावळे आहेत. एका माणसाच्या मरणाची वाट बघत आहेत. टोचून टोचून त्याचे अवयव काढतील आणि स्वतः जिवंत राहतील. दुसऱ्या क्षणी तिला तिची लाज वाटली. मोठे मन करून डॉक्टरांना म्हणाली, जेवढ्या जास्त लोकांचा फायदा होईल तेवढा करून घ्या. फक्त माझ्या आशुतोषला मला व्यवस्थितरित्या परत द्या. माझ्या मुलींना त्यांचे बाबा बघायचे आहेत. मी त्याला कलकत्त्याला घेऊन जाईन. त्याचे अंतिम संस्कार होतील. डॉक्टर बन्सलनी प्रेमाने देवकीच्या पाठीवर थोपटले. प्रणवला हलकेच मिठी मारून म्हणाले, I can understand you son, I am proud of you. Ashutosh कंपनीची मीटिंग घेत असताना कंपनीमध्ये कोसळल्यामुळे त्याला भरपूर पैसे मिळणार होते. अपघाती विमा कंपनीतर्फे देखील आशुतोषच्या वारसाला रक्कम मिळणार होती. आशुतोष अतिशय वरिष्ठ अधिकारी असल्यामुळे कंपनीच्या पॉलिसीप्रमाणे त्याच्या वारसाला इच्छा असल्यास नोकरी आणि आशुतोषला मिळत असलेला पगार चालू राहणार होता. आशुतोषने आपल्या कुटुंबाची आर्थिक बाजू अतिशय भक्कम केली होती. देवकीला काय वाटले कोणास ठाऊक. आशुतोषचे सगळे सोपस्कार उरकल्यानंतर देवकी हॉस्पिटलच्या डोनेशन काउंटरपाशी गेली आणि 10 लाखांचा चेक भरून तिने सही केली आणि काउंटरवर जमा केला. फॉर्मवर लिहिताना म्हणाली, ज्यांना कोणाला आशुतोषचे अवयव मिळणार आहेत त्यांच्या ट्रीटमेंटसाठी ही लहानशी भेट. काउंटरमागच्या नर्सच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, मॅडम, पेशंट बरा होऊन घरी गेला की लोक डोनेशन देतात, पण तुमचा पेशंट तर. डोळ्यातले पाणी सारून देवकीने तिला थांबवले. म्हणाली, माझ्या आशुतोषसाठी. पुढचे सगळे सोपस्कार करून देवकी प्रणव कलकत्त्याला परतले. आशुतोषचे व्यवस्थित अंतिम संस्कार करून त्यांनी आपले आयुष्य पुढे चालवले. वेळ आणि काळ कोणासाठी थांबत नाही, जसे आयुष्यही कोणासाठी थांबत नाही.
आज आशुतोषची पहिली पुण्यतिथी. नातेवाईकांबरोबरच काही नवीन नातेवाईक पण आले होते. हो, ज्यांच्या शरीरामध्ये अजूनही आशुतोष जिवंत होता असे सगळे नवीन नातेवाईक. श्रीच्या शरीरात आशुतोषचे हृदय धडधडत होते. मिलिंदला किडनी मिळाली होती. निशाचा चेहरा आणि हात आशुतोषच्या कातडीने व्यवस्थित झाला होता. अनिरुद्ध नवीन लिव्हरसकट व्यवस्थित राहत होता. नितेशला वेळेवर डोळे मिळाल्यामुळे तो आता पाहू शकत होता. रिया, रीमा आणि प्रणवला नवीन भाऊ बहीण मिळाले होते. आपल्या कुटुंबासोबतच जाता जाता आशुतोषने कितीतरी जणांचे कल्याण केले होते. आशुतोषच्या फोटोवरून प्रेमाने हात फिरवून प्रणव म्हणाला, बाबा, तुम्ही कुठेही गेला नाहीत, तुम्ही इथेच आहात आमच्यापाशी. काय मग, कशी वाटली आजची कथा? आवडली ना? आहे ना हृदयाला स्पर्श करणारी? आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.